नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया नानकेट. ते मी घरगुतीच बनवणार आहे, पण बेकरीतून भाजून आणणार आहे आणि एक किलोच्या प्रमाणात आपण नानकेट बनवणार आहोत मैद्याचे. चला तर ब-, बघूया कसे बनवायचे नानकेट ते. चला तर आपण नानकेट बनवायला घेऊया आता. तर साहित्य बघा काय काय लागतं आपल्याला. मैदा एक किलो, पिठी साखर एक किलो आणि डालडा सुद्धा एकच किलो लागतं. तिन्ही एका प्रमाणात पाहिजे. तर एक किलो डालडा घेतलाय आणि आपण थोडासा रवा टाकायचा आहे त्यामध्ये. त्याने काय होतं, ते नानकेट आपल्याला असं चिटकत नाहीयेत खाताना. आपल्याला नानकेट खाल्ले तर चिकट चिकटतात असे, तर रवा टाकला ना तर चिटकत नाही, म्हणून आपण थोडासा रवा टाकणार आहे. तर आता पहिलं काय करायचं आहे, आपण डालडा आहे ना पूर्णपणे फेटून घ्यायचा आहे. डालडा आहे ना पूर्णपणे आपण फेटून घेऊया. तर हा सगळा डालडा मी ओतून घेते परातीमध्ये. तर हा डालडा आहे ना आपण असा हातानेच आपल्याला असं असं करून पूर्णपणे फेटून घ्यायचा आहे व्यवस्थित असा. हा जवळजवळ आपल्याला दहा मिनिटं तरी असा डालडा फेटून घ्यायचा आहे. तर हा पूर्णपणे मी फेटून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर इथे बघा डालडा आपला मस्तपैकी फेटून झालेला आहे आणि जेवढा आपण डालडा घेतला होता त्याच्यापेक्षा डबल सुद्धा दिसतोय. आपण फेटून घेतला ना तर डबल झालाय हा डालडा आणि फुलतो म्हणजे असा फेटून घेतला ना चांगला चांगला. मी जवळजवळ दहा मिनिटं हा फेटून घेतलाय, त्याच्याने तो फुललाय असा. तर आता काय करायचं आपल्याला, मैदा आणि पिठी साखर आहे ना ते चाळून आपण घेणार आहोत याच्यामध्ये. तर आता मी पिठी साखर आणि मैदा यामध्ये चाळून घेते आणि नंतर मिक्स करताना तुम्हाला दाखवते. तर इथे मी काय केलंय, मैदा आणि पिठी साखर चाळून घेतले आणि जो डा रवा घेतलाय आपण तो सुद्धा आपण टाकून घेऊया. आणि ह्याला आता एकजीव करायचंय आपल्याला. ह्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा, जसा आपण पिठाचा गोळा तयार करतो तसा गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर मी याचा गोळा तयार करून घेते आता. तर इथे बघा असा मी एक एक गोळा घेऊन व्यवस्थित असं एकदम चिकन चिकन असं मळून घेतलेलं आहे. हे कसं एकदम रफ रफ आहे ना तसं, तर हे तुम्ही बघू शकता. तर मी काय केलं, थोडा थोडा गोळा घेऊन असा व्यवस्थित मळून मळून घेऊन साईडला करून ठेवलाय. तर अशा प्रकारे व्यवस्थित मळून घ्यायचं याला, म्हणजे एकजीव होतं चांगलं ते. अशा पद्धतीने बघा, मग आपलं प्रमाण हे व्यवस्थित झालेलं आहे, त्याच्यामुळे आपलं गोळा सुद्धा व्यवस्थित चांगला तयार होतोय. तर असा पूर्णपणे हे मळून मी असा गोळा तयार करून घेते. तर इथे बघा गोळा तयार करून मी एका साईडला असा व्यवस्थित करून ठेवलेला आहे. आता आपण बनवायला घेऊया. जसं तुम्हाला जेवढ्या साईजचा बनवायचा आहे तसं तुम्ही गोळा घेऊ शकता, छोटा मोठा तुमच्या अंदाजे. तर मी आता छोटेच बनवणार आहे. असं गोल गोल करून आपल्याला थोडंसं असं प्रेस करायचं आहे.
या पद्धतीने. तर अशा प्रकारे मी बाकीचे असे सगळे नानकेट बनवून घेते. आणि जर तुम्हाला एकाच साईजचे पाहिजे असतील तर तुम्ही एकाच साईजचा चमचा घ्यायचा आणि म्हणजे असं जर तुमच्याकडे चमचा असेल तर तो काय करायचा, आपण ह्याच्यामध्ये बुडवायचा असा, ह्याला असं प्रेस करायचं अशा पद्धतीने आणि हे काढून घ्यायचं आणि नंतर याचा नानकेट बनवायचा. म्हणजे काय होईल, तुमचे सगळे नानकेट एकाच साईजचे येतील. जर तुम्हाला बनवायचे असेल तर मी आता तसं करणार नाही, मी अंदाजेच बनवणार आहे, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी एक चमच्याचं साईज साईज दाखवली तुम्हाला की अशा पद्धतीने तुम्ही करू शकता एका साईजचे. तर ह्या चमच्याने बघा ह्या साईजचे असे नानकेट तयार झालेले. तर बाकीचे मी सगळे नानकेट असे बनवून घेते आणि मी हे नानकेट बेकरीतून भाजून आणणार आहे, घरी भाजणार नाहीये. हे बनवून घ्यायचे आपण आणि बेकरीमध्ये मधून भाजून देतात, ते आपल्याला भाजून घेऊन यायचे. तर मी हे बनवून घेते आणि भाजून आणते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर इथे बघू शकता एवढे सारे नानकेट आमचे बनवून झालेले आहेत. आता मी हे नानकेट डब्यात भरणार आहे आणि भाजून आणणार आहे. तर हे सगळे नानकेट मी डब्यात भरून घेते. तर इथे बघा हे सगळे नानकेट मी डब्यात भरलेले आहेत. आता हे नानकेट मी बेकरीतून भाजून आणणार आहे. तर आपले नानकेट तयार झालेले आहेत, बेकरीतून भाजून सुद्धा आणले आहेत. तर एक किलोच्या प्रमाणामध्ये नानकेट बनवले आहेत. तर अशा साईजचे आपले शंभर नानकेट तयार झालेले आहेत. म्हणजे एक किलोच्या प्रमाणामध्ये एक शंभर नानकेट आपले बनतात. आणि साईज पण आपली एवढी छोटी पण नाही आणि मोठी पण नाही, तुम्ही बघू शकता अशी मीडियम साईजचे आहेत आणि छानपैकी नानकेट तयार झालेले आहेत. तर तुम्ही पण अशा पद्धतीचे नानकेट नक्की बनवा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, bye.